मी मोबाईल धरला की हाय हाय. कोण आहेस तू? तुझं नाव काय? काय नाव? नाव काय सांग ना, सांग ना आपल्याला नाव सांग ना. बघ ना, बघ ना, बघ ना, नाव सांग ना. नाव आनंदी ना? आनंदी का काय आहे ग? काय आहे ग? नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर ही आहे आमची बिझी girl. असं वाटतंय की हिला काहीतरी मोठा जॉब आहे आणि तिची जॉबवरून आता सुट्टी झाली आहे. खूप वेळ हिनं मोबाईल पाहिला नाही आणि आता चालत चालत मोबाईल पाहते. पर्स अडकवलेली आहे आणि काही नाही, फक्त मोबाईलला टच करते आणि मोबाईल बघत बघत चालते, पूर्ण ॲक्टिंग करते. तर खूप क्यूट आणि गोड आहे. तर ही आहे आमची सर्वांची लाडकी आनंदी, ही तर तुम्हाला माहितीच आहे. तर यावर्षी संक्रांत सुरुवातीलाच आलेली होती पौष महिन्यात, तर महिनाभर हळदी कुंकू कार्यक्रम चालले. तर थोडेसे दिवस राहिलेले आहेत आणि एक मैत्रीण माझी राहिली होती ठेवायचं हळदी कुंकू, तर तिने आज ठेवलेलं आहे. तर तिच्याकडे आम्ही सगळ्याजणी आलेलो आहोत. 5 वाजता तिने बोलवलं होतं, पण ती एकटीच होती, त्यामुळे तिचं काही सगळं आवरणं झालं नाही. तिला लहान मुलगी पण आहे छोटीशी, तर तिची फक्त रांगोळी काढून झालेली होती आणि बाकीचं सगळं डेकोरेशन राहिलेलं होतं. तर हे या आहेत आनंदीची मम्मी. तर तुम्हाला तर माहितीच आहे, या खूप ॲक्टिव्ह आहेत. यांना रांगोळी, डिझाईन, डेकोरेशन खूप चांगलं जमतं आणि त्यांचं ते झालेलं नाही पाहिलेलं, त्यांनी लगेच पाहिलं तर लगेच त्यांनी डेकोरेशन करायला घेतलं. तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती त्यांनी ठेवली, झेंडूचे फुलाचे तोरण लावले, रांगोळी सजवली, बाकी जे सगळं जे आहे ते सगळं त्यांनीच केलं. आणि आम्ही सगळे बसून पाहत होतो, तर त्यांनी सगळी तयारी आनंदीच्या मम्मीनेच केली. गेल्या वेळेस माझ्याकडे रांगोळी पण त्यांनीच काढली होती, कारण की त्यांना रांगोळी वगैरे छान जमते आणि छान काढतातही. आणखीन एक मैत्रीण आहेत माझ्या, त्या पण छान रांगोळी काढतात. माझ्याकडे गेल्या वेळेस त्या दोघींनी मिळून रांगोळी काढली होती. तर इथे डेकोरेशन चालू आहे आणि सगळी तयारी ही आनंदीची मम्मीच करतायत. तोपर्यंत मैत्रीण तयार होते, ती तयार पण झालेली नव्हती. तर इकडे डेकोरेशन चालू आहे, आम्ही गप्पा मारतोय. मला एवढी काही जमत नाही, तर सगळं त्याच करतायत आणि आम्ही बाकीच्या सगळ्या आम्ही बघून पाहतोय त्या कसं तयार करतात. तर हे सगळी सजावट जी केलेली आहे ती आनंदीच्या मम्मीनंच केलेली आहे. कमी वेळात पण खूप छान डेकोरेशन केलं, म्हणजे 15 ते 20 मिनिट आमच्या आतच यांनी हे डेकोरेशन केलं असेल. ही सगळी तयारी जी आहे ती सगळी आनंदीच्या मम्मीनेच केली. तर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच. हे चुडे वगैरे सगळं जी तयारी झालेली आहे ती आनंदाच्या मम्मीकडूनच झालेली आहे. आणि बायका यायला लागलेल्या आहेत, मैत्रीण तयार होते. तिने 5चा टाईम दिलेला होता, तर 5 वाजता म्हटलं की बायका येतातच, जो टाईम दिलेला आहे त्या वेळेला येतातच. तर पूर्ण आता एकदा तयारी झालेली आहे. तर नक्की तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
काही बायका दूरवरून आलेल्या आहेत, तर आम्ही थोडा वेळ खाली बसलो आहेत आणि त्या हळदी कुंकू घेऊन जात आहेत. आणि इकडे आनंदीसोबत या सगळ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या बॉल खेळत आहेत, थोडासा टाइमपास म्हणून. आणि इथे आम्ही दूध घेतोय, मसाला दूध. तर सगळे येऊन गेलेले आहेत आणि आम्ही पण हळदी कुंकू घेऊन आता निघण्याच्या तयारीत आहेत, कारण की अर्धा पाऊण तास आमचा इथेच गेला. मस्त फोटोशूट झालं, व्हिडिओ बनवला. आणि आता मी असं मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवणार की लगेच आनंदीला आता समजायला लागलेलं आहे की हे व्हिडिओमध्ये येतं, तर ती लगेच हाय करायला चालू करते. मी मोबाईल घेतला की तिचं असतं हाय हाय म्हणून. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.